सर, आपल्या जालन्यातल्या अ, पारध येथे काही बांगलादेशी पकडले आले- गेले होते, त्यांच्याकडे बोगस आधार कार्ड देखील पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणात आता काय कारवाई सुरू आणि किती अ, आपल्याकडे अटकेत आहे?
मागच्या महिन्यामध्ये कारवाई झाली होती. आपण पारध हद्दीतील तीन बांगलादेशीला पकडले होते. या कारवाईमध्ये ए टी एस जे आहे महाराष्ट्र पोलीसची, त्याची संभाजीनगर युनिट हा पण इन्व्हॉल्ड होती. आपला दोघांचं जॉईंट कारवाई होता. ते तीन लोकांना अटक केलं, ते सध्या जेलमध्ये आहे आणि एककडून म्हणजे तीनपैकी एका व्यक्तीकडून आधार जप्त झाला होता. बाकी जे तीन आहे, तीन तिघांचा बांगलादेशी डॉक्युमेंट हे आपला प्राप्त झाला आहे, त्यांच्याकडून भेटला आहे, तो आपण पुरावा म्हणून कोर्टाला सादर करणार आहे. आता या गुन्ह्यामध्ये चार्जशीट होईल.
सर, भोकरदनमध्ये सर्वाधिक जास्त अ, बांगलादेशीयांचं म्हणजे रहिवासी असल्याची अ, किरीट सोमय्या म्हणतात. आपलं डिपार्टमेंट काही तपासणी करते का भोकरदनमध्ये?
याची तपासणी सतत सुरू असते. आपला इंटर कोऑर्डिनेशन चांगला आहे. या या मुद्देवर माननीय एस पी साहेबांनी दोन आठवड्या अगोदर मीटिंग पण घेतली होती. त्यामध्ये संभाजीनगरची ए टी एस, आपल्या जिल्ह्याची A T B, S I D आणि इंटेलिजन्स ब्युरो जे जिल्ह्याचे आहे, असा चौ चार डिपार्टमेंट तो आणि एक आपलं जालना पोलीस, असा एक इंटर डिपार्टमेंटल कोऑर्डिनेशन मीटिंग पण केली होती. त्यामध्ये हेच मुद्दा उचलला होता आणि आपला सतत प्रयास आहे की जेवढे असे इलिगल मायग्रंट्स आहे, इमिग्रंट्स आहेत, त्यांचे त्यांना आयडेंटिफाय करून त्यांच्यावर नियमप्रमाणे कारवाई केली पाहिजे.